नमस्कार, शिवसंवादमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण भोंगवली या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी उद्या अ, कुस्तींचे सामने अ, होणार आहेत. या सर्व अ, सामन्यांचे आयोजन, कुस्ती स्पर्धेचे आयोजन अ, शुभम शेट्टे यांनी केले आहे. तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती घेऊयात की कशा प्रकारे त्यांनी आयोजन केलेलं आहे. काय सांगाल आपण अ, कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं आहे, ते जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचं क- काय सांगाल त्याबद्दल?
हे आता आपण आयोजन केलेलं आहे ते बोरवेल्ला मुळशी केसरी स्पर्धा ही आपण आयोजित केलेली आहे आणि ओपन गट हा पुणे जिल्हास्तरीय राहणार आहे आणि स्पर्धेचं आयोजन हे आपलं शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. तरी या आयोजनात आपल्या सर्व ग्रामस्थांचे आणि पैलवान साम्राज्यातील सर्व कार्यकर्त्यांची खूप सहकार्य लाभले. आणि
आज आपण अ, कुस्ती स्पर्धा आयोजन करताय, तर आपल्या डोक्यामध्ये हा विचार कधी आला होता की आपल्या गावातही कुस्ती स्पर्धा आयोजन केल्या पाहिजेत किंवा काय काय सांगाल त्याबद्दल?
याबद्दल हेच सांगेल की आपल्या गावातील जे छोटे पैलवान आहेत त्यांना यातून खूप सारा अनुभव मिळणार आहे आणि याचा फायदा पण होणार आहे, कारण या पूर्व भागात अशी स्पर्धा ही खूप वर्षानंतर होत आहे.
याच्या अगोदर कोणी घेतली होती स्पर्धा आपल्या गावात?
याच्या अगोदर आपल्या गावामध्ये वस्ताद असतील, नितीन आप्पा असतील, प्रवीण सुर्वे असतील, शांताराम सुर्वे, शांताराम अण्णा सुर्वे असतील, या सर्वांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यानंतर ही सर्वात म्हणजे या पूर्व भागातली सर्वात मोठी स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे सर्व जणांचं लक्ष आहे आता. आणि यामध्ये पैलवान साम्राज्य महाराष्ट्र राज्य या यांच्या वतीने मी ही स्पर्धा घेतलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये आपल्याला कुठलेच राजकारण आणायचं नाहीये. ही स्पर्धा आहे ती सर्व पैलवान मंडळी व सर्व मित्र परिवार व समस्त ग्रामस्थ मंडळ भोंगवली यांच्या वतीने ही स्पर्धा होणार आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही.
तर आतापर्यंत आपली तयारी कुठपर्यंत आलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
तयारी आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. फक्त आपले एक थोडंफार जे म्हणतो आपण एक शेवटचा हात मारायचा राहिलेला आहे. मग ते झालं की आपण उद्याच्याला सकाळी आठ ते बारा वजना वजना होणार आहे. मग वजनानंतर मग तीन वाजता आपण स्पर्धेला सुरुवात करणार आहोत आणि मग तीन ते आठ नऊ दहा वाजेपर्यंत स्पर्धा चालेल आपली ही. त्यानुसार आपल्याला आणि या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त सहकार्य लाभले ते आदर्श जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांतजी बाटे साहेब असतील, यांचा सर्वात भक्कम आधार हा आपल्याला या स्पर्धेसाठी लाभला. त्याबद्दल त्यांचे आमच्या पैलवान साम्राज्य महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
तर आता आपण अ, पाहतोय की आपण तुम्ही बऱ्यापैकी चांगलं नियोजन केलेलं आहे. आपण अ, पैलवानांची गैरसोय होणार नाही या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज तुम्ही अ, प्रत्येक ठिकाणी स्पर्धेला जाताय, त्या ठिकाणचं नियोजन बघताय, त्या त्यातून काय आपल्याला अनुभव भेटलाय, काय सांगाल?
आता गेले मी आठ ते दहा वर्ष झाले मी स्वतः पैलवान आहे आणि मी खूप साऱ्या स्पर्धा खेळलेल्या आहे, त्यामुळे मला स्पर्धेचा बऱ्यापैकी अनुभव आहे. त्याबरोबर त्यामुळे आपण स्प- स्पर्धक जेवढे स्पर्धक येतील त्या सर्व स्पर्धकांसाठी जेवणा आपलं वजनानंतर जेवणाची सोय केलेली आहे. गैरसोय होणार नाही याची जिम्मेदारी आपण घेतलेली आहे. त्यानुसार मग आपल्या जे काय बदल करण्यात येतील ते आयोजक पैलवान साम्राज्य आणि समस्त ग्रामस्थ मंडळ भोंगवली यांच्या वतीने कार्यक्रमात काय बदल करायचा ते अधिकार त्यांना राहील.
आताच आपल्याला शिवम शेट्टी यांनी सांगितले आहे की हे कुस्ती स्पर्धांचे आयोजन अ, भोंगवली येथे झालेले आहे.